बरेच जण म्हणलं मला म्हणले की ना डेली रुटीन दाखवा, सकाळ तुम्ही काय करता. मग आज लवकर सकाळ उठलोय, मग आज ठरवलं आज करून टाकू. मी दाखवू सगळं व्हिडिओ बनवून देता. असलं भारी वाटतंय ना, एकदम गार थंडी वाटते चांगली, लय जास्त पण नाही गार वाटत. बरं पुण्यापेक्षा तर लय भारी आहे. असं टू व्हीलर आलोय मी. गोड्याला फक्त पुसता काय ना, लय भारी आलेली जशी नाही का एकसारखी मका उगवलेली आहे सगळीकडं. आपण जशी टाकली ना तशी आलेली आहे मका. सकाळचे बरोबर 7 वाजले, आत्ता 7 वाजल्यात आणि पीठ घेऊन आलोय मी. सकाळी 7, सकाळ सकाळी अशी कंडिशन असते युजली ना, सेम सेम 12 असतात, पण नाही म्हणला सगळ्यांचं सेम 12 असतं ना असतात, त्यामुळे पानं सेम असतात म्हणला. आणि अशी ना चपाती टाईप करायची, त्यात औषध टाकून बेसिकली. तर बोरपर्यंत बोर निभीच आहे पाहिजे एवढं अख्खं. एवढी मका टाकलीत आपण. मी लकड लावतो गाडीला. विहिरीचे पाणी येतो ना तेव्हा तो आहे ना एक हार्डली 25 ते 20 मिनिटात भिजतो अख्खं. त्याचं काय आलंय वाइंडिंग गेलीत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 7 वाजल्यात. आज जरा लेट झालं. युजली मी 6:30ला खाली जात असतोय, आज जरा अर्धा तास लेट आहे. चहा घ्यायला चहा घेऊ आणि खाली जायचं आहे मला आज. दस रानात पण जायचं राव आज आहे ना, मकाला पाणी पण द्यायचे. सकाळचे बरोबर 7 वाजले, आत्ता 7 वाजल्यात आणि पीठ घेऊन आलोय मी. सकाळी 7, सकाळ सकाळी अशी कंडिशन असते माझी पूर्ण ना, असं एवढं साफ करावं लागते मला. आता पहिले नाही याला लवकर लवकर आहे ना हे टाकून देऊ. काय झालं ते औषध चारायचे आपास बसल्याचं. लाईट लावून टाकतो सगळी. यांनी रात्री जमाच नाही केलं होय. पहिले पहिले याला आपास बसलेच औषध चारत असतो याला सकाळ सकाळ, आणि नंतर बाकीचं करत असतो याला. बरेच जण म्हणलं मला म्हणले की ना डेली रुटीन दाखवा, सकाळ तुम्ही काय करता. मग आज लवकर सकाळ उठलोय, मग आज ठरवलं आज करून टाकू. मी दाखवू सगळं व्हिडिओ बनवून देता. पोरं तर हेच बनवतो औषध.
आणि अशी ना चपाती टाईप करायची, त्यात औषध टाकून चारायचं बेसिकली. खा चल लवकर. ए, नजर आहे ना, खायला लय त्रास करते राव. त्याला असं हात घाल चारा लागतं अख्खा औषध. चल चल लवकर चल चल. मोबाईल बनवून घेतो आता. गोड्याला डायरेक्ट फक्त पुसता आणि थोडं कोरमा मका चुन्नी पहिली होती तीच ठेवलीत. चल. हा. सगळं उरकलं आत्ता. या लांबून टाकलंय बार बांधून, कडबा पण टाकून दिला आणि आतली ना साफसफाई केली अख्खी. 40 मिनिटात झालं टोटल. तसं मी 7ला, 7 वाजून 8 मिनिटांनी आलतो. एक अर्धा तासात सगळं होतं आपलं अख्खं कवर. त्याचं राहणार डायरेक्ट राव. आपल्याला मक्याला पान द्यायचं आहे. तो प्रणय पुणे आपल्याला पानं घ्यायला लागतील. रानात जाऊ आणि ते फावडे घेऊन जातो बापू वाढायला. हे जरा आहे ना राहून संग हे लागत नाही, हे नेत नाही असं पान धरायला, म्हणजे वेगळं असते, पण आमच्याकडे नाही दुसरं म्हणून हे चालवले आता.
8 वाजले आत्ता, रानात एक पण माणूस नाहीये. असलं भारी वाटतंय ना, एकदम गार थंडी वाटते चांगली. लय जास्त पण नाही गार वाटत, बरं पुण्यापेक्षा तर लय भारी आहे. असं टू व्हीलर आलोय मी. <laughs> चला पहिल्या आत्ता गेलाय ना अशा रानात आणली. हे चालू पण नव्हतं रे स्टार्टर. नेमकं बरं झालं पण ना गोट्याचं ठेवलेलं पानं माझ्या लक्षात नव्हतं ते ना, गोट्या ठेवलं. त्याला फोन केला तेव्हा त्याने सांगितलं. त्यांनी नेमकं त्या चटाईच्या खाली ठेवलेलं पानं. आपल्याला आहे ना लवकर लवकर पाणी देऊन टाकायला पाहिजे नाही का. जर का बोरचंच पाणी चाललं ना तर होऊन जाईन राव. फक्त बोरपर्यंत बोरनी भिजाय पाहिजे एवढं अख्खं. अहो, एवढी मका टाकलीत आपण. मी कड लावतो गाडीला. एक सेकंड. आता मोबाईल पण धरता येत नाही राव, पण असं शूट करतोय मी आता. हे पण चालू होत नाही रे. हे खोला लागतं, एअर काढायला लागतो, नंतर किक मारा लागते. चला पहिले ना बार उघडून घेतो. अरे पानं राहिले ना, पानं डिकीतच यायच्या. ट्रायपॉड पण आणला मी, मोबाईल स्टँड मला राहू दे, आपल्याला लागन. फक्त आपल्या यांनी व्हायला पाहिजे. ह्यांचं सक्सेस झालं ना तर संपला खेळ मग. आणि मका आहे ना लय भारी आलेली, जशी नाही का एकसारखी मका उगवलेली आहे सगळीकडं. बघ, आपण जशी टाकली ना तशी आलेली आहे मका. तर लवकर लवकर ओढून घेतो पानं, आपलं बारं खोलतो आणि पाणी सोडून देतो. हे तर लसणाला पण पाणी द्यायचं आहे. हे झालं ना मक्याचं, त्या लसणाला पण पाणी सोडून देतो मग. बरं आहे ना, आता बरं झालं चीर पडलीत नाही का, अशा चिरा पडल्यात. हे पाणी द्यायलाच लागणार होतं. हे पानं बसाय पाहिजे नाही बसलं. युजली ना सेम सेम बारा असतात, पण नाही म्हणला सगळ्यांचं सेम बारा असतं ना असतात, त्यामुळे पानं सेम असतात म्हणला, म्हणून त्याचं घेतलं बारा पानं. आता रॉईस दुसऱ्याचं घ्यायला लागलं असतं परत. एक सेकंड. यालाच लावून टाकतो, हरवायला नको परत.
ओके, आता फक्त मोठ बोर चालू करायचा आहे. हे घास पण आपला आहे, मग तेव्हा आपल्या ज्याला करा दिलं ना आपण सालानी, त्यांनी लावलेला आहे. जरा इन केस आपल्याला जर घास तर लागला तर हाच घास कापून न्यायचा आता. मग आपलं बघताय सगळं हिरव्याचं आता. आणि मका जवळ गावली ना, मका जर चालू आली ना, मका जवळपास आपल्याला 2-2.5 महिने जाईल एवढीच मका. एक मिनिट, बोर लवकर चालू करून दे बाई. गाडी आहे का एखादी? ओके, आवाज आला बघ. चालू आला तिकडं वरती, तिकडं वर पाणी, फक्त जास्त पाणी पाहिजे रे, कारण ते मला म्हणलेलं की ना बोरच्या पाण्याने भिजणार नाही ते. पाणी येतंय तर खरं आहे. एवढंच पाणी येतंय रे, एवढ्या पाण्यात कधी भिजायचं आता? ते जाऊन पाट पण नाही भिजला अजून. हे लागली लंका. विहिरीतली मोटरच आहे ना, चालू करून बघतो. बाय चान्स चालू झाली तर झाली नशीब, नाही त्याच्यात यायची न ह्या बोरनी तर काय भिजणार नाही भावार 100%. मग लासनाला सोडा लागेल पाणी. इथपर्यंत आला आता शिक. विहिरीचे पाणी होतं ना तेव्हा तो आहे ना एक हार्डली 25 ते 20 मिनिटात भिजलो अख्खं. त्याचं काय आलंय, वाइंडिंग गेलीत असं मला इलेक्ट्रिशियन म्हणलाय. आता असे चालू तर करून बघू, झालं झालं, अदरवाईज जाऊन द्या मग काय करणार. विहिरीला पाणी पण भरपूर आहे हो. परत कुठपर्यंत भरली हो विहीर? हो, इथपर्यंत भरली विहीर, आता लय खाली होती, एवढं जरा येईल. पण काय आलंय, मोटर झालाय ना आपली, मोटर खराब झाली रे, प्रॉब्लेम तो झालाय. मी पहिला कॉक फिरतो, नंतर बघू. ओके, हा बंद करायचा. पाणी भरपूर आहे पण साला ह्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय. दबलं मोठं बटन वाटतं, बघू आता. झालं, झाली चालू. आवाज येत नाही पण राव.
थोडा आवाज येतोय आता, कदाचित चालू आहे काय. पाणी चेक करायला लागेल. पाण्याचा फोर्स जर वाढला ना चालू आली, कारण पाण्यातली मोटर ही चालू आली, चालू आली, चालू आली राव. चालू
2000 years later.
आता परत तो ऑटोमॅटिक येण्याचा आहे ना, तो खटका आहे ना, तो परत खाली पडतो, <coughs> खाली पडतोय राव. आणि त्या बोरच्या पाण्याने काय होत नाहीये. आता काय मोटर वर घ्यायला लागेल. ते मुळीक म्हणलं जातं की ना मोटर वर घेऊन ये ना आपल्याची वाइंडिंग चेक करायला लागेल. आता जी जॉईंट आहे ना ते चेक करायला लागते ना आपल्याला, कारण कंटिन्युटी भेटत नाही मानलेला तो. आता लग गई लंका बाई. त्याला आहे ना पाणी देऊन मागल्या शुक्रवारी पाणी दिलं बरोबर, आणि आज शनिवार आहे, आज आठवा दिवस आहे, आठवा दिवस. एवढ्या वेळात फक्त पाटच भिजलेला आहे, पाटच पाट भिजवून थोडं पुढे गेलेलं आहे, एवढं कमी पाणी आहे. इथपर्यंतच पाणी आलं फक्त बस, ह्याच्या पुढं जाऊ शकत नव्हतं. हे पण भिजणार नाही, लसूण पण भिजणार नाही या पाण्याने बोरच्या, त्याला विहिरीचं पाणीच लागणारच आहे.